नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे अंबिकाला मंजिरीनी कैद केलेलं राहतं, त्याच्याने शिवनाथला असा तिच्यावर राग येतो, डायरेक्टच शिवनाथ त्या मंजिरीला कैद करून टाकतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मंजिरीला फार देखील आनंद झालेला राहतो. आता तिला असं वाटत राहतं, एकदाची ही अंबिका गेली ना, आपल्या मागची एकदाची बॅच चालली जाईल, मग मला वेदाला आणि मीराला मारणं सोपं जाईल. आता इकडे अंबिकाला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. आता अंबिकाला असं वाटत राहतं, आता इकडे वर्ष श्राद्ध झाले, आता आपलं काही देखील खरं नाही, आपल्याला इथून जावं लागेल. आता वेदाची पुढे काळजी कशी घेतली जाईल त्याच विचारावरती पडलेली राहते. आता डायरेक्ट जमिनीवरून अंबिका ढगामध्ये जाऊ लागत असते. त्याच्याने अंबिकाला तर फार देखील टेन्शन येतं. अंबिका म्हणते वाचवा वाचवा. मीराला पण फार देखील टेन्शन आलेलं राहतं. मीरा पण तिथेच असते. मीरा फार देखील रडू लागत असते. मीराला आता असं वाटत राहतं, अंबिका ताई इथून चालल्या गेल्या, आता पुढे कसं काय होईल बरं, मला कित्येक वेळेस अंबिका ताईंनी मला मदत केली आहे, त्या मायापासून पण अंबिका ताईंनी मला किती वेळेस सावध केलं आहे. आता तिला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. आता इकडे मंजिरीला खूप आनंद होतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मार्जरी म्हणू लागत असते, मी अंबिकाची मुक्तता नाही केली आहे, मी अंबिकाला कैद केले, मी अंबिकाची वैर आहे, अंबिका आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. त्याच्याने तिला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. तिला आता असं वाटत राहतं, एकदाच आता मी या अंबिकाला कैद करून टाकलं, आता मला चिरतारुण्य मिळेल. अशाच विचारावरती मार्जरी प्रेक्षकांनो पडलेली असते. आता मात्र इकडे शिवनाथ त्या सगळ्या गोष्टीची चाहूल लागते. शिवनाथ म्हणतो काहीतरी वाईट झाले, काहीतरी दुष्ट झाले, मला पुढे काहीतरी केलं पाहिजे. आता प्रेक्षकांनो डायरेक्ट शिवनाथ येऊन ना अंबिकाचा जीव वाचवणारे, अंबिकाला त्या कैदीपासून वाचवणारे आणि मंजिरीला डायरेक्ट तो अडवून टाकणारे. आता मंजिरी कशा प्रकारात अडकते हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता शिवनाथ असं काही एक प्रेक्षकांनो करतो ना, त्याच्याने त्या मंजिरी तर डायरेक्ट बाराच्या भावात चालली जाते. आता महागौरी माता येऊन पुढे काय करते पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता शिवनाथच्या मदतीला महागौरी माते पण आपल्याला येताना बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल, पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.